मी आली आहे फडके रोडला आणि दिवाळीचं आणि फडके रोडचं नातं तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे तुम्हाला काय सांगायची गरज नाही. बघा किती लोक आली आहेत तिथे आणि इथे खूप मोठं सेलिब्रेशन होतं. अं, सगळ्या वर्षी इथे सेलिब्रेशन होतं. खूप लोक येतात आणि मज्जा करून जातात. चला आता आपण काही लोकांना विचारूया तुमचा एक्सपिरियन्स काय आहे. तुम्ही इथे किती वर्षांपासून येता?
मी ना तीनच वर्षांपासून येते, अजून जास्ती वेळ नाही झाला मला.
तुम्ही कोणासोबत आलाय?
फ्रेंड सोबत आली आहे माझ्या मी, माझ्या डान्स क्लासचे फ्रेंड्स येते.
तुम्हाला ही जागा आवडते?
खूप जास्ती मजा येते इथे येऊन.
तुम्हाला पण?
हो, आवडते. काय?
तुम्हाला पण इथे मज्जा येते?
हो, तुला पण येते ना?
हो.
किती मज्जा येते तुला?
खूप येते.
खूप येते.
Thank you. तुम्ही कोणत्या प्रकारची रांगोळी काढताय?
या रांगोळीचं नाव आहे संस्कार भारती रांगोळी.
अ, तुम्हाला रांगोळी काढायला आवडतं?
हो, आम्हाला रांगोळी काढायला खूप आवडतं. आम्ही गुढीपाडवा आणि दिवाळीला इथे कायम रांगोळी काढतो.
आणि अ, हे इतकी मोठी रांगोळी काढायला तुम्ही थकत नाही?
नाही, अजिबात नाही थकत, कारण आम्ही टीमने काम करतो ना, त्यामुळे ग्रुप असला की पटापट काम होतं आणि दमायला पण नाही होत कोणाला.
हा बॅनर धरताना तुम्ही लोकांना काय मेसेज देत आहात?
मी हा बॅनर समर्थ संगीत विद्यालय यांच्या मार्फत घेऊन आहे. इथे तुम्ही बघू शकता, मी लिहिलंय की गर्व आहे मला आम्ही dombivalikar असल्याचा, मी dombivalikar असल्याचा. तुम्ही जवळून येऊन बघितलात ना, कारण dombivalikar आणि dombivali समजायला तुम्हाला जवळ यावं लागेल, डोंबिवलीकराच्या जवळ यावं लागेल. या ठिकाणी बघा, सांस्कृतिक नगरी, dombivali सांस्कृतिक नगरी आहे. तर इथे संस्कृती म्हणजे गणपती, गणेश उत्सव, गुढीपाडवा, दसरा असे वेगवेगळे सण साजरे केले जातात. त्यानंतर क्रीडा नगरी, क्रिकेट, कबड्डी किंवा कला, संगीत कला अशा वेगवेगळ्या कला इथे जपल्या जातात. त्याचप्रमाणे साहित्य नगरी, कथा, ग्रंथ, साहित्य असं बऱ्याच बऱ्याच गोष्टींचे इथे जतन केले जातं. त्यानंतर एकता नगरी, त्या dombivali एकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींमुळेच मला मी dombivalikar असल्याचा गर्व आहे.
बघितलं ना फडके रोडला किती मज्जा येते. मी तर इथे पहिल्यांदाच आली होती, असं वाटतंय आता मी इथे दरवर्षी येणार आहे. चला आता मी स्वतःच मज्जा करते. Bye bye.